अरोली येथे मोठ्या जल्लोषात विश्वरत्न, भारतीय घटनेचे शिल्पकार, भारतरत्न, बोधिसत्व, विद्याभूषण, जननायक, महिला उद्धारक, क्रांतीसूर्य, युगपुरुष, महामानव, महान इतिहासकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. बाबासाहेब आंबेडकर ब्रिटिश भारताचे मजूर मंत्री, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतीय बौद्ध धर्माचे पुनरुज्जीवक होते. देशाच्या विविध क्षेत्रात दिलेल्या योगदानामुळे त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात त्यांना अभिवादन करण्यात आले. बाबासाहेब हे ब्रिटिश भारताचे मजूर मंत्री, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, संविधानाचे शिल्पकार आणि बौद्ध धर्माचे पुनरुज्जीवक होते. या कार्यक्रमात माजी जिल्हा परिषद सदस्य योगेश देशमुख, वैशाली निमकर, विद्या पानतावणे, पत्रकार विजय चिलकुरी व समाज बांधव उपस्थित होते. प्रमुख वक्त्यांनी आपल्या भाषणातून बाबासाहेबांचा संघर्ष, समता, न्याय आणि शिक्षण याची प्रेरणा नव्या पिढीने द्यावी अशा शब्दात मार्गदर्शन केले. हा दिवस स्मरणाचा नव्हे तर परिवर्तनाचा आणि आत्मपरीक्षणाचा असल्याचेही त्यांनी सांगितले. India news T V twenty four करिता पूनम बोरकर, नागपूर.